विचुंबे ग्रामपंचायतीचे सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसानिमित्त रायगड जिल्हास्तरीय भव्य कबड्डी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी भेट देऊन खेळाडूंना प्रोत्साहित केले. तसेच सरपंच प्रमोद भिंगारकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. विचुंबे ग्रामपंचायत समोरील विठ्ठल रखुमाई मैदानात होणाऱ्या या स्पर्धेचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते उत्कृष्ट शरीरसौष्ठवपटू महिला आणि पुरुषांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, किशोर सुरते, के सी पाटील, भाई रवींद्र भोईर, माजी सरपंच बळीराम पाटील, अनुसूचित जाती मोर्चाचे पनवेल ग्रामीण अध्यक्ष अविनाश गायकवाड, नमन भिंगारकर, संजित भिंगारकर, डी के भोईर, प्रल्हाद भोईर, जगदीश भोईर, राम म्हात्रे, चेतन भिंगारकर, निलेश म्हात्रे, संदीप पाटील, चेतन सुरते, आनंद गोंधळी, विवेक भोईर, गुरुनाथ म्हात्रे, अप्पा गायकवाड, स्वाती पाटील, अनिल भोईर, व्ही डी पाटील, श्रावणी भोईर, आरती गायकवाड, प्रगती गोंधळी, विभूती सुरते यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि खेळाडू उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं आधी राष्ट्र, मग संघटना आणि सगळ्यात शेवटी स्वतः मी अशा विचारानं काम करते आणि त्यामुळे स्वतःच्याही व्यक्तिगत कार्यक्रमातून व्यक्तिगत आनंद सोहळा साजरा न करता समाजाला काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतून भारतीय जनता पार्टी काम करतो आणि तोच विचार आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रमोद भिंगारकर यांनी मांडला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आपण सगळेच जण पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून भाग्यवान आहोत की प्रमोद भिंगारकर यांच्यासारखा एक सहकारी आपल्याला या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून या ठिकाणी काम करताना मिळालेला आहे की जो सातत्यानं लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या बरोबरीनं पुढाकार घेत राहतोय. अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या आव्हानांना सामोरं जाण्यासाठी स्वतः त्या ठिकाणी पुढाकार घेतोय आणि त्याच्यामुळे या गावातल्या अनेक अडचणी सोडवण्यासाठी, अनेक विकास कामं मार्गी लावण्यासाठी मदत होते. मी यासाठी प्रमोद भिंगारकर यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या कारकिर्दीला, सरपंच म्हणून कारकिर्दीला देखील मनापासून शुभेच्छा देतो. आपण सगळेच जण सातत्यानं आपल्या परिसरामध्ये चांगली कामं झाली पाहिजे त्याच्यासाठी आग्रही असतो. आपल्या परिसरामध्ये अडचणी दूर झाल्या पाहिजेत म्हणून आपल्या सगळ्यांचा सातत्यानं आग्रह असतो. पण या करायच्या अडचणी दूर, चांगली कामं करायची तर कोणीतरी त्याच्यासाठी वेळ द्यायला पाहिजे, कोणीतरी इतरांपेक्षा जास्त कष्ट उपसायला पाहिजे. यासाठी मी हे कष्ट उपसायला तयार आहे. मला थोडासा त्रास झाला तरी चालेल, पण माझ्या गावाला, माझ्या परिसराला अडचणींपासून मी मुक्त करेल हा निर्धार मनाशी करून त्या दृष्टिकोनातून पाऊल उचलणं आणि त्यासाठी पडेल ती किंमत देणं यासाठी तयार असायला पाहिजे. अशी व्यक्ती नेता बनत असते आणि त्याच्यामुळं प्रमोद भिंगारकर यांनी या सर्व कसोट्या पार करत आता ते काम करतायत आणि त्याला तुमची सगळ्यांची चांगली साथ लाभते आहे, याबद्दल मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. प्रमोद भिंगारकर यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देत असताना आपण एकटेपणानं पुढे जाऊ शकणार नाही. आपण एकटे म्हणजे सगळं काही नाही, आपल्याला कष्टामध्ये पुढारपण घ्यायचं आहे पण मानामध्ये, आनंदामध्ये सगळ्यांना सहभागी करून घ्यायचं आहे. या भावनेतून प्रमोद भिंगारकर तुम्ही काम करताय, त्याबद्दल तुम्हाला खरोखर तुमचं अभिनंदन करतो, मनापासून धन्यवाद देतो. आणि तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्या बरोबरीनं या सगळ्या मंचावरच्या आमच्या पदाधिकारी सहकाऱ्यांच्या प्रयत्नानं भारतीय जनता पार्टी अधिकाधिक या जिल्हाध्यक्ष अविनाश कोळीजी देखील या ठिकाणी आलेले आहेत. तर आज तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नानं भारतीय जनता पार्टी ही अधिकाधिक विकास कामं करण्याच्यासाठी अधिक सज्ज होईल आणि लोकांना या ग्रामपंचायतीवरती भारतीय जनता पार्टीची सत्ता आलेली आहे. सरपंच, थेट सरपंच म्हणून प्रमोद भिंगारकर यांना निवडून दिलेलं आहे. तर या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून लोकांच्या सर्व आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण होतील अशी या निमित्तानं मी खात्री व्यक्त करतो. आणि त्यासाठी परमेश्वरानं प्रमोद भिंगारकर यांना उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं आणि आपल्या सहकार्यांची चांगली मजबूत अशी साथ अशी या ठिकाणी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर भले.